फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
हा, वाटलं मला.
तर आपल्या गणपतीचं विसर्जन आज होणार आहे.
आणि मी अं, मला म्हणे मी तुम्हाला बोलले आणि मला बोलायचंच नाही
दीदीची मम्मी आणि दीदीला आता हे झाले, नर्वस झाल्या.
बोल, मला बोलायचंच नाही म्हणले तुम्हाला. सगळे म्हणलेलं का हिराजी
आहे का आपला गणपती?
ह्यांनी घेऊन आले का नाही तुम्ही? खरं बोला. शेवटी संध्याकाळी एवढं मंडळ होतं, ते नेतेच ना लोकांना ते नेतेच नाही.
थांबा, तुम्हाला दाखवतो इथनं जवळ ना.
सगळ्यांची जेवण पोट भरले, सगळे देतेच, वाटतातच ना. पण प्रसाद आहे, खाल्ला नाही विचारणं काम आहे ना आपलं.
एक मिनिट, दाखवतो तुम्हाला जवळ व्हिडिओ, आपला गणपतीचा व्हिडिओ दाखवतो कसा आहे.
हा. मला रागच आलता. विचार तुम्ही किती बोलली हो. हो, माझं डोकं फिरलं की मी मागचं पुढचं काही नाही.
ए
ऐक की, मग दुसरे काकू मला म्हणले, त्यांना घेऊन या म्हणले का नाही तुमच्या समोरच? मग शेवटी बाबा आपल्या वडिलांनी ते मग माझ्या भावाला ते पोरी त्यांचं ते
गणपती बाप्पा, गणपती छोटासा आहे.
ही
काही दिवा आमचा आहे. हा गणपती,
जाळ केला म्हणजे कधी खेळायला एन्जॉय मला आवडला. देतच नाही ना, देतच नव्हतं. मी तर म्हणते बाय माझ्या बायकांना. तुला कोणी बोलावलंय का घेऊन इकडं? ती पर्स आण तुझी इकडं तिथली. ती पर्स दाखव आणते घेते.
छोटा गणपती.
तिला
पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा मोरया.
तिला आवडते दीदी, छान आहे, जाऊ दे. लोग पूरी सोसाइटी को पैसे दे दिए, गिने चुने गिने चुने गिने चुने. पण एक सगळ्यांनी दिल्यात पाचशे पाचशे सगळ्यांनी दिल्यात. आम्ही तर दिली की आम्हाला परत मग कोण गेलाय मागाय म्हणलं, बघ बरं म्हणलं, तोंडा देतो का नाही बघ. हो, सगळे दोन नाही. पण खराबच आहे.
छान. दहा दिवस कधी गेलं ते कळलंच नाही गणपतीत.
आम्ही देणार होतो साखर, पण तुम्ही दिले तर तुम्हाला सांगितलं म्हणून कॅन्सल केली आम्ही.
आम्हाला बी सुट्टी होती आठवडाभर.
असं
छान वाटलं.
काय उपयोगाचं? ए, खाली उतर ती, तू खाली उतर.
जाऊन दे आता, गणपती म्हणले असंच असते, दहा दिवस येतात जात, कधी गेलेलं बी कळत नाही दिवस.
अ, देवा.
दीदीची मम्मी
त्याच्या भावाची घातलेली.
आणि दीदी साक्षी
मी मगाशी उठली, बरंच वाटत नव्हतं मला. नाही म्हणले, उठली, स्वयंपाक केला, स्वयंपाक केला उठून.
बघा नाराज झाली आमची दीदी, माझी बायको आणि दीदी. आम्हाला तुम्हाला दाखवतो. हा का साक्षी
म्हणलं, कुठं दिसतंय?
दीदी, ए दीदी
ए तिचे पप्पा बोलवते, कुठं दिसतंय तुला? म्हणलं, तो कशी दोघं ते हा खाली बसली घरी.
हा काय चिंगुडा. आज कसं वाटतंय गणपती बाप्पा चाललेत आज.
त्याला जोहन दाखव की जोहन जोहन दाखव की जोहन जोहन दाखव की
हा काय आमचा मोगॅम्बो खुश हुआ.
जोहन आहे जोहन.
आता मग उठत वाटत नाही.
ये ले तेरे को ये.
तुला उठवलं आता मी आरती केली, सकाळी नव्हती
ये देख दे दे इधर त्याला दे.
दोघांनी आरती केली की रोजची असते आरती आमची.
धर, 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 धर.
ए अगं इकडं हो की, तो इकडं आहे, तिकडं की. काय बोलायचं माणसं विचित्र, विचित्र आहेत माणसं, बोलून का उपयोग नाही. आपलं थोडा खराब होत आहे का नाही. मी तर ठरवले आता पुढार पण लय करायचं. ओ सगळी खाली पणास पडती पडली ना मी मारणार तिला.
दीदी
तुम्हाला लय राग होतो तिला हाणलंय मी.
दीदी इकडे या. लय आगाऊपणा करते दीदी माझी.
कोण
ए दीदी का बा ऐकत नाही मम्मीचं?
जोहनाची
सगळं आला. जा चॉकलेट घे तर. तीन चॉकलेट खातो का तुला? ती ती जेली नाहीये, तुम्ही द्या त्यांच्याकडे, मम्मीकडे दिलेलं नको ना, जेली नाहीये ती.
चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय. संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कुठली चतुर्थी आज?
तुम्हाला तुम्हाला विचारायला मला तर तीन चार भेटले अहो लिंबू चमच्यात मला भेटले. बास्केटबॉल अजून हा बास्केटबॉल
आज मला बघून द्या चतुर्थी कुठली आहे.
सगळी तुझे पहिला नंबर आला, पहिला
गणपती विसर्जन आहे आज. थांबा. हां, संकष्ट चतुर्थीच आहे आज. संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच आमच्या चॅनलला लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा. कोणी नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा.
मोठा आहे नाही का आपल्या इथं? रात्री चालता होम मिनिस्टर घेणार आहे.
दीदी, ए दीदी, अगं माझी बारकी लाईक आहे. पप्पाची परी आहे माझी. अगं
हे जोहनने दिले.
वाईट गुड रेड कलर.
वाव, तुला चॉकलेट दिले का ग? चॉकलेटला लय खूप खूप आवडते तिला चॉकलेट.
बर बर बर, जावा जावा,
हाय हाय दादा, कसे आहात सर्व?
Bye bye.
आता इथं बसायचं.
Thank you like केल्याबद्दल. असंच लाईक करत जा आमच्या व्हिडिओला. ह्याला छान वाटलं आम्हाला पण. अनिकेत चव्हाण आमचं नाव आहे. तुम्ही कुठनं बोलताय? आम्ही बारामतीतनं बोलतोय. मैं हूँ अनिकेत, अनिकेत चौहान.
तिने केसांचा मला खूप आवडला.
हां, अनिकेत चव्हाण,
आहे माझं तसलं दिसतंय म्हणून.
बारामतीतनं बोलतोय मी. आज आमच्या गणपतीचं विसर्जन आहे, त्यामुळे लाईव्ह आलतो. थोडंसं
मग नथ घालू तुम्ही घाला.
खाली डे हे होणार आहे. होय, thank you, तुम्ही बघताय माझ्या व्हिडिओ ती. बघा, कशाला मेकअप केला तिकडे का. आज ते आमच्या इथनं मिरवणूक निघते ना मंडळाची,
यायच्या सांगितलं पाहिजे
त्या मिरवणुकीचा मेकअप हे केला. आता खाली चालली डान्स करायला ती.
नाही मी म्हणते की दुखायला लागलं कधीच झोप लागली, पण अजून काही दुखत नाहीये, पण म्हणते मागच्या.
होय, तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय. सर्वांना असंच व्हिडिओ बघत राहा आमचा. कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर असेच व्हिडिओ बघत राहा माझे पण. आवडले तर लाईक करा. बाय.